शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळण्यात यावा व विविध मागण्यांसाठी महाराष्ट्रामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने टेंभा आंदोलन करण्यात आले. महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून हे आंदोलन करण्यात आले. राज्यातील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांनी राज्यामध्ये प्रत्येकच आमदाराच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्याचे पुकारले होते. त्यानुसार वसमत येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गटाचे राजू नवघरे यांच्या निवासस्थानासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता टेंभा आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, कर्जमाफी मिळावी अशा अनेक मागण्या घेऊन हे आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर आंदोलनकर्त्यांनी गळ्यामध्ये निळा दुपट्टा, भगवा ध्वज, हातात टेंभा धरलेली मशाल घेऊन आमदार राजूभैया नवघरे यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष विष्णू जाधव व पक्षाचे इतरही पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनादरम्यान शहर पोलीस ठाण्याचे सुधीर वाघ यांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवला होता.